माझा खिसा टका टक्का माहिती हो तुमचं.
ही आहे कांचन. म्हणजे थांबवायचा कसे आणि चालवायचा कसा हे कसं. थोडी वीक होती, आता चांगली झाली.
हो, बरी झाली ना.
हा, हे आहे बघा लगाम.
शुभम राजू नाईक, मोबाईल नंबर एकोणनव्वद.
जय महाराष्ट्र मित्रांनो, काय चाललंय? तर परत एकदा आपल्या नवीन एका व्हिडिओमध्ये तुमचं स्वागत आहे. तर आज आपण आलेलो आहे पुसद येथील हर्षी गावामध्ये. इथे आहेत दोन घोडे एका फार्ममध्ये त्यांनी तबेला टाईप बनवलेला आहे. तर त्यांच्याबद्दल पूर्ण माहिती आज आपण घेणार आहोत. तर पंजाबी NUKRA आहे व्हाईट, आणि इथे आहेत त्यांचे मालक राजू नाईक साहेब. काय चाललंय सर?
काय ना, बस मजा आहे.
निवांत.
हा.
तर हे आहेत घोड्यांचे मालक. आमची पहिले भेट झाली होती दोन हजार अठरा मध्ये. त्यानंतर माळेगावच्या जेव्हा व्हिडिओला तुम्ही बघितलं असेल दोन हजार बावीसच्या, तर तिथे पण एकदा आम्ही भेटलो होतो. त्यानंतर आता इथे आलेला आहे. तर यांचा फार्म पूर्ण आज मी तुम्हाला दाखवणार आहे आणि प्लस त्यांच्याबद्दल घोड्याची माहिती, घोड्याला खर्च किती लागतो, महिन्याचा खर्च किती आहे आणि कशा टाईपची कोणत्या कोणत्या जाती आपण पाळू शकतो, कोणत्या सुटेबल असतील, त्याची सगळी माहिती आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहे.
माझा खिसा टका टक्का माहिती हो तुमचं.
हा, मित्रमंडळ आपलं.
प्युअर पंजाबी NUKRA.
ते काय लाता मारून आणि इकडे तिकडे जात नाही.
हा, थोडी वीक होती, आता चांगली झाली.
हो, बरी झाली ना.
हो, मस्त झाली.
जवळपास पाच सहा महिने आले आणू आपण.
हा हा हा
मग दिवाळी झाली की आणली ती. हा, हिचं नाव गौतमी. पलीकडून नाव आहे टाकून पलीकडे जा पाठीमागून जा.
गौतमी आहे हिचं नाव आहे का? हे गौ हा गौतमी. ही आहे कांचन. क्वालिटी तुम्ही बघू शकता आणि क्वालिटी वरून म्हणजे सोय कशा प्रकारे केली असेल ही समजून घ्या बस.
दादाचं नाव सांग ना, भैयाचं आपल्या.
हो ना भैया, नाव काय आपलं?
शुभम नाईक, शुभम राजू नाईक.
बरं, हे त्यांचे चिरंजीव आहेत काकांचे. मारवाड ब्रीड आहे आणि फक्त क्वालिटी बघा बस.
कांचन, कांचन नाव दाखव.
इथे कांचन नाव लिहिलेलं आहे.
आणि असं सांग की बा जे पुसद परिसरातील लोक आहेत ते संपर्क करून आपण याचा हे घेऊ.
यस. हा हो, मेन म्हणजे घोड्यांना सगळं नाचकाम वगैरे येते. सध्या ती नुकराची बच्ची नाहीये, पण ही अवेलेबल आहे. आणि लग्नाच्या सीझनला वगैरे जर तुम्हाला पाहिजे असेल तर तुम्ही यांना कॉन्टॅक्ट करू शकता. पत्ता आणि कॉन्टॅक्ट नंबर मी तुम्हाला समोर देईल आणि डिस्क्रिप्शन मध्ये पण टाकून देईल.
बाकी तुम्ही
तुम्ही एवढंच दाखवायचं मला, घोड्याची क्वालिटी बघा, चमक जी. आता तर रात्रीचे साडेसहा झालेत, जवळजवळ सात वाजायलेत, तरी ही क्वालिटी. यावर जेव्हा सनरेज पडतील तेव्हा स्किन चमकते. मध्ये तर NUKRA आहेच, ही मारवाड आहे आणि एकदम फ्रेंडली टाईप आहेत. लग्नाचे वगैरे व्हिडिओ सगळे आहेत, मी तुम्हाला समोर टाकून देईल.
शेळी पालन आहे, बैल आणि गिर गाय वगैरे आहेत. हे त्यांचं फार्म आहे पूर्ण. नांदेड अमरावतीपर्यंत त्यांनी कव्हरअप केलेलं आहे. जर तुम्हाला लग्नासाठी वगैरे पाहिजे असेल तर कॉन्टॅक्ट करू शकता. बस यार, मी क्वालिटी बद्दल काय बोलतो, तुम्ही स्वतः बघून घ्या. आणि एकदम फ्रेंडली आहे. हे आहे बघा लगाम, असतो लगाम. म्हणजे थांबवायचा कसे आणि चालवायचा कसा, हे कसं करायचं आपण?
ते लगाम असते, त्या लगामाला धरून थोडंसं इशारा द्यायला लागत असते.
हा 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 मग समोर जाईल.
त्याच्यामुळे समोर त्या थाप मारायची तिला.
आणि थांबवायचं असलं तेच तर अच्छा. आणि साईडला वगैरे जायचं असलं तर एक साईड करायचं का?
एक साईड एक साईड.
ही आहे बच्ची, सध्या तयार होत आहे.
हम्म.
स्वभाव याच्यावरून तुम्ही बघू शकता. एकदम मी फर्स्ट टाइम बसलेला आहे आणि फर्स्ट टाइम रायडिंग सुद्धा करत आहे. मला काही एक्सपिरियन्स सुद्धा नाहीये. ते एकदम शांतपणे उभे राहिलेले. नाचकाम वगैरे असेल तेव्हा फुल सजवतात. म्हणजे बिहेवियरवरून तुम्ही बघू शकता मारवाड जाते, तशी थोडं चिडचिड करणार जाते, पण ही घोडी किती शांत आहे यावरून तुम्ही बघू शकता.
आणि अं, त्यांचे जे मालक आहेत नाईक साहेब यांच्या अं, म्हणजे हां,
मेन म्हणजे क्रेडिट त्यांना जातो, इतकी सोय केलेली आहे आणि या प्रकारे त्यांना सांभाळलेलं आहे. क्वालिटी बघ किती चमक आहे. आता पण रात्रीचे सात वाजलेले आहेत, ती चमक तुम्हाला आता दिसू शकते. कसं
आणि विशेष म्हणजे मालकाच्या अं, कमांडवर ऐकते त्यांचं. सरळ मागं सर, शिवा मागं सर, चल अलीकडे अलीकडे सर. तिथपर्यंत नेत आता मी परेशानी झाली.
शिवम बसलेला आहे. मेन म्हणजे आता या टाइमला त्यांचा खुराक लावण्याची वेळ झालेली आहे आणि त्या टाइम मध्ये सुद्धा आपल्या काकांनी आणि भाऊंनी आपल्याला घोड्यावरती राईड करू दिलं, त्याच्याबद्दल मी खूप खूप आभारी आहे भैया तुमचा
<laughs>
सगळ्या. आणि नुकराची बच्ची आता तिच्यावर रायडिंग चालू नाही, कारण एज छोटे आणि हाईट तिची ग्रोईंग मध्ये आहे, त्यामुळे क्वालिटी वगैरे बघू शकता घोड्याची कशी आहे. लग्नामध्ये जर अवेलेबल करायची असेल तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता. मी डिस्क्रिप्शन मध्ये सुद्धा नंबर फ्रीली कॉन्टॅक्ट करू शकता. नांदेड अमरावतीपर्यंत येऊन जातात, अवेलेबल आहे आणि एकदम कमी रेटमध्ये.
हे जातात. हम्म. हां,
आपल्याकडून काही थोडंफार डिस्काउंट भया नक्कीच पुसद तालुक्यातील हर्षी या गावातील आहेत.
हो, तिला आहेत म्हणा जवळ.
तुम्ही वाटलंच तर इथं फार्मला सुद्धा व्हिजिट करू शकता. नुकराची बच्ची आहे मधी, दिवाळीच्या नंतर पासून ती ती पण चालू आहे. मेन प्रश्न हा असतो की घोड्यांचा महिन्याचा खर्च किती येईल किंवा त्यांना खायला काय देईल, तर हे आपण काकांना विचारून घेऊ.
हम्म, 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 हम्म.
तर महिन्याचा घोड्याला खर्च किती येते?
एक साधारण अंदाज.
दहा ते बारा हजार रुपये कमीत कमी धरून चाला.
हम्म.
कमीत कमी दहा ते बारा हजार. कोणती पण ब्रीड असेल ती नसेल चालून जाईल.
हो हो जे नाही आपल्याला टाईट जर ठेवायचं असेल जनावर जे दिशासाठी तर हो हो.
हा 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 मिनिमम आहे दहा ते बारा. बाकी यांना खा खाण्यामध्ये खुराक काय देता?
चोकर आहे, चना आहे, दूध, गूळ,
अच्छा, हा हा
सर्व चालत आहे. पावडर दुसरं हिमालय बत्तीसा.
अच्छा अच्छा हा हा. रोजची काय एक्सरसाइज वगैरे होते का बाहेर फिरायला वगैरे?
हो, एक दोन दिवसाला, एक दोन दिवसाला काढतो.
एक दोन दिवसाला, म्हणजे एक दोन किलोमीटर वॉकिंग रनिंगसाठी होऊन जाते.
हो हो, एक दोन दिवसाला. हो हो हो, रनिंगसाठी.
त्यांच्यामुळे फिटनेस बनलेली आहे. आणि मेन म्हणजे मी पुन्हा क्रेडिट देईल काकांना आणि भावना की अशी सोय केलेली आहे. घोडा म्हणजे क्वालिटी एक नंबर आहे, त्याच्याबद्दल मी काही बोलू शकत नाही. तुम्ही स्क्रीनवर बघू शकता काय क्वालिटी. बाकी मधात NUKRA पण बच्ची आहे, ती आणल्यावर थोडीशी वीक वाटली होती मला, काकांनी फोटो वगैरे पाठवले होता. आता सहा महिन्यातच तिची अशी सोय केली की तुम्ही म्हणजे ती जमीन आसमानचा फरक झाल्यासारखा आहे. तर यावरून काय क्वालिटी आणि कशी सोय तुम्ही बघू शकता. हे मागचा आखाडा आहे, ते आखाडा दाखवून घ्या. तबेला म्हणू शकतो आपण याला, तबेलामध्ये ठेवलेली आहे. हे त्यांचा खुराक वगैरे.
या मला मला
इकडे ही कांचन आणि ती गौतमी या. बाकी यांना फॅन, वरती फॅन, त्या साईडला कूलर आहे. हे बांधावं लागतात कारण पाय वगैरे मारतात त्यामुळे. हे गिरगाईचं वासरू, तिकडे काही गाई आहेत, बैल आहेत दोन. इथे शेळी पालन आहे आणि इकडे मध्ये दोन घोडी आहेत. हे बिटल ब्रीडची शेळी आहे बघा, ती कानावरून आपण ओळखू शकतो.
इकडे असे आहे हे आपल्या इकडचे काय नाही. शिवम हे बघ इकडे एक
बारामतीहून ही आणलेली आहे. पूर्ण टीम आहे इथं केअर करणारे ते, यांच्या सहकार्यामुळे हे एवढं सगळं रन होते पूर्ण.
हा या सगळ्या याच्या मेहनतीचं हे सगळे काही फळ आहे.
बस हा हा
टीमवर्क आहे. एक दोन तीन टीम आहे.
टीम वर्क आहे पूर्ण. हा,
शेळ्याची सोय आणि गिरगाय.
आपलं पूर्ण नाव आणि कॉन्टॅक्ट नंबर एकदा.
राजू गणेशराव नाईक, सत्त्याण्णव त्रेसष्ट चौतीस एकोणतीस एकोणपन्नास.
ठीक आहे, हे दोन नंबर.
दादा दादा
Shubham Raju Naik, mobile number एकोणनव्वद नव्याण्णव एकोणचाळीस पन्नास अठरा.
त्यात असं सांगायचं की या दोघ दोन्ही नंबरवर तुम्ही कोण्या नंबरवर लावू शकता.
हां हां, कोणत्या नंबरवर अल्टरनेटली कॉल करू शकता तुम्ही.